इचलकरंजीत जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा तेरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल दोन लाख पाच हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त शहरातील शाहू कॉर्नर परिसरात सुरू असलेला अवैध जुगार अड्ड्यावर इचलकरंजी पोलिसांनी धडक कारवाई करत तेरा जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे यावेळी पोलिसांनी दोन लाख पाच हजार नऊशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास सुवर्णयुग कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या इमारतीमध्ये चालू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकला या कारवाईत जुगार खेळताना तेरा आरोपी आढळून आले त्यांच्याकडून एकूण दहा हजार नऊशे रुपये रोख रक्कम अंदाजे एक लाख साठ हजार रुपये किमतीच्या तीन मोटरसायकली पंधरा हजार रुपये किमतीचे सहा मोबाईल फोन तसेच वीस हजार रुपये किमतीच्या टेबल खुर्च्या असा एकूण दोन लाख पाच हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे गुन्ह्यात अटक करण्यात आलेले आरोपी पुढीलप्रमाणे पांडुरंग बाबुराव कांबळे राहणार सुतारमळा इच्चलकरंजी रफिक मलिक मिरजे राहणार शहापूर स्वप्नील तानाजी काळे राहणार रिंग रोड इच्चलकरंजी संजय विनायक कुलकर्णी राहणार सम्राट अशोकनगर खंडू ज्ञानदेव वरुटे राहणार शाहू कॉलनी आयुब हबीब अन्सारी राहणार हत्ती चौक विश्वनाथ विलास लवटे राहणार लिगाडेमाळा रोहिदास रमेश शिंदे राहणार टाकवडे वेस विशाल किरण कांबळे राहणार टाकवडे वेस प्रकाश सदाशिव भिशे राहणार लक्षतीर्थ वसाहत कोल्हापूर संतोष विलास बाबर राहणार हत्ती चौक मोहिन महबूब बै बार, बैरागदार राहणार गावबाग शहानूर इसाक सावळगी राहणार वार्ड नंबर दहा घर नंबर सातशे चौऱ्याहत्तर हत्ती चौक या आरोपीमध्ये क्रमांक दहा व तेरा हे मंडळाचे क्लब मॅनेजर व मालक असून त्यांनी नियमाचे उल्लंघन करून बेकायदेशीरपणे जुगार खेळ चालवल्याचे निष्पन्न झाले आहे ही कारवाई इचलकरजी पोलीस ठाण्याचे निरीक्षक महेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कुर्णे यांनी केली घटनेची नोंद करण्यात आलेली आहे पोलिसांनी जप्त केलेल्या मुद्देमालासह सर्व आरोपीविरुद्ध कायदेशीर कारवाई करून प्रथम माहिती अहवाल न्यायालयात पाठवण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे ग्रामदेवता प्रतिनिधी रफिक मुल्ला कोल्हापूर